नमस्कार मित्रांनो, Dhananjay Munde पुन्हा वादात. फवारणी पंप खरेदी घोटाळ्यात हायकोर्टने विचारला जाब. काय आहे फवारणी पंपाचा घोटाळा हा आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री Dhananjay Munde पुन्हा एकदा वादात अटकले आहेत. मागील महायुतीच्या काळात ते कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल केला होता. हा बदल आता वादात सापडलाय. Dhananjay Munde यांच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदलले असा जाब मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने विचारला आहे. राज्य सरकारला हायकोर्टने स्पष्टीकरण मागितले आहे. काय आहे प्रकरण याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केली आहे. त्यानुसार कृषी विभागाने 5 डिसेंबर 2016 रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू केली होती. पण 2023 मध्ये Dhananjay Munde कृषी मंत्री असताना त्यांनी या धोरणात बदल केला. त्यांनी डीबीटी योजना बंद केली. स्वतः विभागाने कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी राज्य सरकारने 103.95 कोटी रुपयांचे निधी मंजूर केला. या याचिकेत म्हटल्याप्रमाणे हे धोरण बदलताच कृषी साहित्य खरेदीचा घोटाळा झाला. बाजारात स्वस्त असलेले साहित्य चढत्या दराने खरेदी केल्याचं दाखवलं. त्यासाठी सरकारी निधीचा वारेमाप खर्च करण्यात आला. 12 मार्च 2024 रोजीच्या पत्रकारानुसार बॅटरीवर चालणारे 100 पंप खरेदीसाठी 1,500 रुपये प्रतिपंप या दराने 80.99 कोटी रुपयाचा निधी देण्याचे निश्चित केले. परंतु शासनाने 3,03,507 पंप हे 104 कोटी रुपयात खरेदी केले. याचिकेतील दाव्यानुसार सरकारला एक पंप हा 3,425 रुपयांना मिळाला. यवतमाळ येथील एका कृषी साहित्य विक्री दुकानात हा पंप अवघा 2,650 रुपयात मिळतो. सरकार एकदाच इतकी मोठी खरेदी करत असल्यास तर त्यांना सवलत मिळणे अपेक्षित होते. हा पंप अजून स्वस्तात मिळाला असता मग चढत्या दराने खरेदी का करण्यात आली असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. स्पष्टीकरण देणे निश्चित याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या प्रकरणात न्याय नितीन सांबरे आणि न्याय वर्षाली जोशी यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी कृषी मंत्री कोणत्या धारावर कृषी साहित्य खरेदीचे धोरण बदलले असा सवाल कोर्टाने विचारला. तर राज्य सरकारला 2 आठवड्यात स्पष्टीकरण देणे निश्चित दिले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.